स्वप्नदीप मंगल कार्यालय येथे पतंजली योग परिवारतर्फे गुरुपौर्णिमा कार्यक्रम पार पडले. गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर परमपूज्य स्वामीजी महाराज आणि आचार्य बाळकृष्णजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि समस्त गुरुजनांच्या प्रेरणेने पतंजली योग परिवार लाखनीच्या वतीने सामूहिक गुरुपौर्णिमा कार्यक्रम सुंदर आणि आनंदमय वातावरणामध्ये हवन करून दिनांक तेरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील स्वप्नदीप योग वर्ग, स्वप्नदीप मंगल कार्यालय, लाखनी येथे पार पडले. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी डॉक्टर नरेश चारमोडे, गंगोत्री पिरॅमिड, पूज्य सिंधी पंचायत अध्यक्ष मनोज टहिल्यानी, लाखनी, सुनील भाग्यवानी, पतंजली योग समिती प्रभारी, गोविंद पडोळे, किसान सेवा प्रभारी, रीता अनिल नेरवान, महिला पतंजली योग समिती प्रभारी, तसेच योग वर्गप्रमुख पाहुणे मंडळी ज्ञानेश्वर लुटे, संचालक, अरविंद योग साधना सभागृह, विनोद खेडीकर, संचालक, जैन कलार मंगल कार्यालय, ॲडव्होकेट स्वप्नील गायधनी, संचालक, स्वप्नदीप मंगल कार्यालय, विभावरी निखाडे, मुख्याध्यापिका, समर्थ विद्यालय, लाखनी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अतिथी यांनी संपूर्ण योग साधकांचे अष्टचक्र सक्रिय करून सूक्ष्म अभ्यास घेऊन स्वतःची काळजी आणि कसे निरोगी ठेवता येईल, लाखनी नगरामध्ये योगाचा प्रचार प्रसार आणि सुरुवात कशा प्रकारे झाला यावर मार्गदर्शन करण्यात आले आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यात आल्या. पतंजली योग परिवारातील सर्व योग शिक्षक, प्रभारी, सहयोग शिक्षक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन सुषमा वंजारी, मुख्य योग शिक्षक, दत्त मंदिर यांनी केले. छायांकन कोमेंद्र ढोबळे, सोशल मीडिया प्रभारी, तालुका लाखनी यांनी केले. आभार प्रदर्शन अर्चना भांडारकर, मुख्य योग शिक्षक, सिंधू भवन योग वर्ग यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता योगप्रेमींनी सहकार्य केले. यावेळी प्रणाली सावरकर, निश निशा गायधनी, कविता मोडकिरे, शिल्पा ढोणे, धनराज तितिरमारे, सुधीर बावनकुळे, रमेश पंचभाई, विनोद कोमेजवार, सुनीता फंदे, महू मधु मोहतुरे, अनिल निर्वाण इत्यादी आणि महिला संघटन राधा किरपान, नयना सहदेवकर, निलिमा बेलपांडे, शर्मिला खंदाडे, बबिता मेश्राम, सुरेखा शेंडे, हर्षिला कराडे, लक्ष्मी पटले, प्रियंका नीना मोहतुरे, रोजा कापगते, संगीता हटवार, माया कंगाली, नंदिनी नवखरे अशा सर्व साधकांच्या सहकार्याने कार्यक्रमाचा समारोप प्रसाद विस वितरणाने करण्यात आला.